पूर्व भागातील बोम्मरील्लू अर्थात भातुकलीचा खेळ आता पश्चिम भागातही खेळला जात असून सौख्या इंडी हिनं लाकडी घरकुल थाटून आकर्षक सजावट केली आहे.
बोम्मरील्लू हा भातुकलीचा खेळ असून यामध्ये लहान मुलांना भावी संसाराचे धडे मिळावेत या हेतूनं लहान आकारातील घरकुल थाटलं जातं आणि या घरकुलामध्ये छोट्या आकारातील संसारोपयोगी साहित्य आकर्षकपणे मांडलं जातं. सोलापूर शहरातील पूर्व भागात प्रामुख्यानं बोम्मरील्लू थाटले जातात. आता पश्चिम भागातही हा खेळ खेळला जात असून सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक चन्नेश इंडी यांनी आपली मुलगी सौख्या इंडी हिच्यासाठी आकर्षक लाकडी घरकुल थाटलं असून इंडी हे पूर्वी भवानीपेठ घोंगडे वस्ती इथं राहायचे. आजूबाजूला सर्व तेलुगू बांधव राहत असल्यानं साहजिकच त्यांच्या मुलीला देखील बोमरिल्लूचं आकर्षण झालं आणि त्यांनीही बोम्मरील्लू थाटण्यास सुरुवात केली. आता इंडी हे विनय ग्रुपच्या समृद्धी पार्कवे अपार्टमेंट इथं राहायला आले असून अपार्टमेंट संस्कृतीत देखील त्यांनी बोमरिल्लूची परंपरा सुरूच ठेवली. आकर्षक लाकडी घरकुलामध्ये सौख्या इंडी हिनं संसारोपयोगी साहित्याची मांडणी करून रांगोळी रेखाटून दिवे लावून दिवाळी साजरी केली. आपल्या मैत्रिणींसह बोम्मरील्लू अर्थात भातुकलीचा खेळ खेळत त्यांच्यासह फराळाचा आस्वाद घेतला. दरम्यान बोमरिल्लूमध्ये खेळण्याचा वेगळाच आनंद असल्याचं सौख्या चन्नेश इंडी हिनं सांगितलं.
नमस्कार, माझं नाव सौख्या चन्नेश इंडी. मी समृद्धी पार्क येथे राहते. माझ्या वडिलांनी दोन हजार सोळापासून ही घरकुल आणलेली आणि सगळ्या भांडे आणलेले. तर मी दरवर्षी रांगोळी काढून सजवून खेळत असते आणि आणि माझ्या सर्व मैत्रिणींना पण घेऊन खेळत असते. फक्त माझ्या वडिलांनी तशी घरकुल मांडलेली आहे, बाकी दुसरीकडे अशी घरकुल कोणीच नाही आणली. घरकुलमध्ये सगळं आहे, चूल आहे, भांडे आहेत, काचेचे भांडे आहेत, पितळाचे भांडे आहेत, फराळ पण आहे सगळा. आणि मी तिथे दूध पण ठेवलं आहे चुलीवर. माझ्या बाबांनी खूप कष्ट करून आणला आहे आणि कुठंच मिळणार नाही. तो बाराच दिवशी काढतो आणि दिवाळीच्या शेवट दिवसापर्यंत ठेवतो आम्ही. त्यात मैत्रिणींना घेऊन खेळते, मजा येते खूप. स्वयंपाक पण बनवते, सगळं बनवते मी. Thank you.
Suvarna sports अकॅडमीचे संस्थापक चन्नेश इंडी यांनी बोमरिल्लूमुळं मुलींना भावी संसाराचे महत्त्वाचे धडे मिळत असून ही संस्कृती टिकवणं गरजेचं असल्याचं म्हटलं.
नमस्कार, मी चन्नेश सूर्यकांत इंडी, संस्थापक सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमी. यंदा दोन हजार सोळाच्या वेळी मी माझ्या कन्येसाठी हे घरकुलचं हे खास मी केलं होतं सगळं, की मुलींनी कशा पद्धतीने घरकुलमध्ये खेळलं पाहिजे, कशा पद्धतीने लहानपणापासून संस्कार त्यांना आलं पाहिजे. आणि माझं वावर या घोंगडे वस्ती परिसरात असल्यामुळं पूर्व भागात ह्याला ब ब बोमुल्ल म्हणून असं ह्याला बोम्मरील्लू असं असं हे संबोधतात. खूप छान असं हा संकल्पना आहे. आत्तापासूनच या वयातपासूनच मुलींना घरकुलमध्ये कसं करायचं, जेवण कसं तयार करायचं, मांडणी कसं करायचं, घराची मांडणी कसं करायचं आणि कशा प प्रकारे आपलं संसार सजवायचा आणि मांडायचं किंवा सजावट कसं करायचं हे आत्तापासून लहान वयापासून त्यांना संस्कार हे मिळालं पाहिजे. त्याकरता मी हे सगळं तिच्यासाठी खास एक तयार करून ग घरकुल आणलेलं आहे. आणि आता मला सांगत असं की मी भागवत चाळीतून वस्तीमध्ये, वस्तीतून घरामध्ये आणि घरातून आता अपार्टमेंटमध्ये आलेलं आहे. पण ही संस्कृती आपली जपली पाहिजे. आपण ही संस्कृती पुढच्या आपल्या वा वारसा आपल्या पुढच्याला द्यायला पाहिजे आणि हेच वारसा यांनी पुढं घेऊन जाणार आहेत हे मला अगदी खात्री आहे. आणि अशा प्रकारे आज दोन हजार पंचवीसची आमची दिवाळी समृद्धी पार्कवे येथे विनय ग्रुपच्या शेखर मालक अक्कलकोटे यांच्या वास्तूमध्ये आम्ही साजरा करत आहे. अतिशय आनंदात आम्ही हा हे दिवाळी साजरा करत आहेत.